Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मनोज शेट्टी, आम आदमी पार्टीचा पुणे शहर संघटन मंत्री. का आज कोणता वार आहे? आज मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी मी ॲडमिशनचे कामं चालू होती, त्यावेळेस मला अचानक अ, मालनताईचा फोन आला. माझ्यासोबत आहे मालनताई. मालनताईंचा फोन आला आणि ह्या महाराष्ट्र बँक आहे आपली येरवड्यातली, ह्या बँकेमध्ये ताईंशी वाईट वर्तणूक अ, ताईंशी घडली. अ, बँक कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून हुसेन म्हणून आहे, अ, कंबर हुसेन, त्या पदाधिकाऱ्यांनी ताईंशी अरबाच्या भाषेमध्ये आणि गलिच्छ भाषेमध्ये ताईला वर्तणूक दिली. ताई फार अ, हळव्या मनाच्या होत्या, त्यांना काही समजेना अशा अवस्थेत. ताईंकडे मी एका ग्रुपमध्ये आहे, ताई पण त्या ग्रुपमध्ये आहेत. त्या ग्रुपमध्ये ताईंनी अ, माझा नंबर मिळवला आणि मला फोन केला आणि मग ताईंनी जी हकीकत सांगितली तशी होती. ताई, तुम्ही सांगा काय घडलं ताईंच्या जवळ.
मी या बँकेमध्ये आले, तर बँकेमध्ये आल्यानंतर माझं मागच्या आठवड्यात के वाय सीसाठी फॉर्म दिला होता. त्या फॉर्मचं दोन दिवसात होईल असं म्हटलेले ते. मग दोन दिवसात सोडून मी आता परत दुसरी चक्कर मारली, एक आठवड्यानंतर आले, तरी त्यांच्या आता म्हणजे बोलायची पद्धत अजिबात चांगली नाही त्या मॅनेजरची, म्हणजे त्या दोन नंबर खिडकीवाल्या साहेबांशी. मी त्यांना म्हटलं, सर अ, काय प्रॉब्लेम आहे माझ्या फॉर्म के वाय सीमध्ये? तर त्यांनी काय म्हटले, तुमचं दुसरीकडे पण खातं आहे म्हणून हा प्रॉब्लेम येतोय, तर तुम्ही ते पहिलं काय करा, बंद करा, मग आमच्याकडे या. मी म्हटले, हे तुम्ही मागच्या आठवड्यात सुद्धा मला सांगू शकले असते, असं विचारलं, बोलले मी त्यांना. तर त्यांनी मला काय म्हणतात की तुम्ही दहा गावं फिरून दहा गावं फिरून दहा गावामध्ये तुम्ही खाते उघडताना आमच्या डोक्यावर बसायला येताना. मग ही त्यांची बोलण्याची पद्धत नाही झाली ना. त्यांनी असं बोलल्यानंतर मला राग आला. मग मी म्हटलं, तुमची बोलण्याची पद्धत नाही आहे, तुम्ही असं का बोललेत? तिकडचं खातं माझं बारा वर्षापूर्वीचं आहे, ते बंद झालंय. मी आता नऊ वर्षापासून माझं ह्या बँकेत खातं आहे, तर म्हणून आम्ही इथंच येणार ना म्हटलं. त्या खात्याबद्दल तुम्ही मागं सांगितलं असतं तर केलं असतं बंद. असं बोलल्यानंतर त्यांनी मला म्हणजे खूप विचित्र बोलले ते, जसं लेडीज सोबत बोलायला नाही पाहिजे. तर मग हां, हात त्यांनी फार हात भीत उचलून हात खाली करा.
आणि काय ते हात हात उचलला काय?
मी म्हटलं, तुमचा हात आधी खाली करा, तुमची बोलायची पद्धत नाहीये. तर ते काय म्हणतात, एक लगावूंगा मैं. तर म्हटलं, मी माझे पण हात आहेत म्हटलं लगावण्यासाठी, मी पण लगावू शकते म्हटलं.
तर एकूण दोघांना घेता येईल आम्हाला. तर एकूण काय परिस्थिती आहे तुम्ही ताईंच्या माध्यमातून ऐकलं. या येरवडा अ, महाराष्ट्र बँकेचे फार तक्रारी आहेत, इतक्या तक्रारी आहेत. तिकडच्या ज्येष्ठ नागरिकांना बसायला व्यवस्था नाही, तर बाकीचं पायाभूत सुविधा नाही आहेत, त्या सगळ्या व्यवस्थित करायचं सोडून कस्टमर दैवत असतं असं पण म्हणतो, ग्राहक दैवत आहे, पण इथं ग्राहकांशी असं बोललं जातं.
इथं एकच आहे की ह्यांना ह्या परमनंट नोकऱ्या आहेत म्हणून ह्यांना तो माज आहे असंच दिसतं. जर हे कॉन्ट्रॅक्टवरती असले असते ना तर आज ही तक्रार आम्ही दिली असती तर त्याला दुसऱ्या क्षणी कामावरनं काढलं असतं. परंतु ताईशी आज मी सोबत, ताईंनी मला फोन केला असं ताई कोण आहेत कुठे राहतात मला त्याचा काही ठामपत्ता नाही, अननोन नंबर होता, पण मी लगेच धावत आलो. बँक मॅनेजरशी मी बसलो. बँक मॅनेजर मात्र दिलीप कुमार साहेब एकदम चांगले होते, आहे का नाही? बॅ बँक मॅनेजर दिलीप कुमार साहेब तर एकदम चांगले होते. त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, ताईंचं पर्सनली काम करून देतो म्हणून सांगितलं. आणि तो संबंधित जो हुसेन म्हणून जो आहे कर्मचारी त्याला देखील बोललो, तो देखील माझ्यासमोर उर्वच्च भाषेमध्ये बोलत होता, माझ्याशीही बोलला. आता लीगल आम्ही महिला आयोगाकडे याबाबत तक्रार करणार आहे आणि यांच्या जे एमला देखील आम्ही जनरल मॅनेजरना देखील या तक्रार देणार आणि उद्या या या बँकेत देखील मी त्यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करणार आहे. तर तुम्हाला देखील असं काही तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही तक्रारी असेल पण त्या जेन्युइन असं सत्य असाव्यात असं त्या मागचं कारण असावं, तसं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या आम आदमी पार्टीकडे तुम्ही हक्काने हात घालू शकता, आम्हाला आवाज देऊ शकता. सर्वांना धन्यवाद.